नमस्कार, मी साजिरी जोशी.
नमस्कार, मी Rujuta Deshmukh.
आम्ही हा व्हिडिओ एका खास निमित्ताने करतोय, आमचा मायलेकींचा आनंद शेअर करण्यासाठी करतोय.
1999 हे साल अचानक आमच्या आयुष्यात महत्वाचं झालंय.
का ते सांगते, कारण 1999ला प्रदर्शित झालेली बिनधास्त ही फिल्म, ज्याच्यात आई आहे, ती पुन्हा प्रदर्शित झाली आहे, म्हणजे री रिलीज झाली आहे.
आणि 1999ची रोहन मापुसकरची गोष्ट, ज्या चित्रपटाचं नाव आहे एप्रिल मे 99, त्या चित्रपटात साजिरीनी जाई ही व्यक्तिरेखा साकारली आहे. आणि आत्ता प्लाझामध्ये दोन्ही चित्रपट एकामागे एक रिलीज झालेत किंवा दाखवले जात आहेत. त्यामुळे आज दुपारी 12:30 वाजता मी आणि माझ्या बिनधास्त मधल्या सगळ्या मैत्रिणी प्लाझामध्ये बिनधास्त हा चित्रपट बघायला जातोय.
आणि त्यानंतर 3:30 वाजता एप्रिल मे 99चा शो पण प्लाझालाच लागलाय. तर तुम्ही सगळ्यांनी लवकर तिकीट बुक करा आणि प्लाझाला या, कारण आमचा जो आनंद आहे तो आपला आनंद व्हावा असं आम्हाला वाटतंय.
त्यामुळे पुढे मागे जे दोन चित्रपट लागले ते बघायला नक्की या. दादरकर, माहीमकर, चला तिकीट काढा, प्लाझाला या.
Bye bye.